मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की एक छोटीशी सवय तुमच्या आयुष्याला कशी बदलू शकते? एक असा निर्णय जो तुम्ही आज घेता आणि तुम्हाला भविष्यात संपत्तीच्या खजिन्यापर्यंत घेऊन जातो. आज आपण अशा एका साध्या पण शक्तिशाली साधनेबद्दल बोलणार आहोत, ज्याला आपण SIP म्हणतो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. ही एक अशी जादुई पेटी आहे जी तुमच्या छोट्या छोट्या बचतीचा चक्रवाढ व्याजाच्या जादूने एका विशाल संपत्तीत बदलते. हे काही फक्त श्रीमंतासाठी नाही, तर प्रत्येकासाठी आहे. फक्त तुम्हाला त्याचा योग्य वापर कसा करायचा हे समजून घ्यायला हवं. चला, हे एका गोष्टीतून समजून घेऊया. एका गावात एक जादुई पेटी आली, जी संपत्ती निर्माण करू शकत होती. गावातल्या एका ज्ञानी गुरुजींनी गावकऱ्यांना सांगितलं, ही पेटी जादुई आहे. तुम्ही यात रोज किंवा दरमहा थोडे थोडे पैसे टाकाल आणि ती तुमच्या पैशाला वाढवत राहील. पण यासाठी तीन गोष्टी लागतील: लवकर सुरुवात, सातत्य आणि संयम. जितक्या लवकर तुम्ही पैसे टाकायला सुरू कराल, तितका तुमचा खजिना मोठा होईल. गुरुजींनी सांगितलं, ही पेटी चक्रवाढ व्याजाच्या शक्तीवर काम करते. म्हणजे तुमचे पैसे आणि त्यावर मिळणारं व्याज दोन्ही मिळून पुन्हा व्याज कमवतात. गावातले दोन मित्र संदेश आणि राहुल यांनी ही पेटी घेतली. गुरुजींनी त्याला सांगितलं, तुम्ही दरमहा 500 रुपये या पेटीत टाका. ही पेटी तुमच्या पैशाला 10% वार्षिक चक्रवाढ व्याजाने वाढवेल. पण लक्षात ठेवा, तुम्ही जितकी जास्त काळ टिकाल तितका तुमचा खजिना मोठा होईल. संदेशने लगेच ठरवलं की तो दरमहा 500 रुपये टाकायला सुरुवात करेल. त्याने वयाच्या 25व्या वर्षी पहिली 500 रुपयाची रक्कम टाकली. गावकरी त्याची चेष्टा करायचे, अरे संदेश, एवढ्या छोट्या रकमेने काय होणार? तू फक्त वेळ वाया घालवतोस. पण संदेशने कोणाचंही ऐकलं नाही. तो दरमहा 500 रुपये टाकत राहिला आणि त्याची पेटी हळूहळू वाढत गेली. राहुलने पेटी घेतली, पण त्याला वाटलं, आता तरुणपण आहे, आधी मजा करू, मग नंतर जास्त पैसे टाकू. तो कधीतरी पेटीत पैसे टाकायचा, पण सातत्य ठेवायला विसरायचा. वयाच्या 35व्या वर्षी त्याला जाणीव झाली की संदेशची पेटी आता खूप मोठी झाली आहे. मग त्यानेही दर महिना 500 रुपये टाकायला सुरुवात केली. पण तेव्हा संदेश खूप पुढे निघून गेला होता. 20 वर्षानंतर जेव्हा दोघांनी आपापल्या पेट्या उघडल्या, तेव्हा सगळे थक्क झाले. संदेशने 20 वर्षात दरमहा 500 रुपये टाकले, म्हणजेच एकूण 1,20,000 रुपये. पण चक्रवाढ व्याजाच्या जादुईमुळे त्याच्या पेटीत जवळपास 3,80,000 रुपये जमा झाले होते, त्याच्या गुंतवणुकीच्या तिप्पट. दुसरीकडे राहुलने फक्त 10 वर्षे गुंतवणूक केली, म्हणजेच एकूण 60,000 रुपये टाकले. त्याच्या पेटीत फक्त 1,20,000 रुपये होते. संदेशच्या तुलनेत त्याचा खजिना खूपच लहान होता. राहुलला समजलं की त्याने सुरुवातीला वेळ वाया घालवला आणि आता तो संदेशच्या बरोबरीला येण्यासाठी कितीही मेहनत केली तरी त्याला खूप जास्त वेळ लागणार होता. या गोष्टीतून काय शिकायचं मित्रांनो? ही जादुई पेटी म्हणजे SIP, systematic investment plan. ही एक अशी व्यवस्था आहे जी तुमच्या छोट्या छोट्या नियमित गुंतवणुकीला चक्रवाढ व्याजाच्या शक्तीने एका मोठ्या संपत्तीत बदलते. SIPची खरी खरी ताकद आहे ती वेळ आणि सातत्य यात. तुम्ही जितक्या लवकर सुरू कराल तितका तुमचा खजिना मोठा होईल आणि जर तुम्ही सातत्याने गुंतवणूक केली, चक्रवाढीची जादू तुम्हाला असा खजिना देईल ज्याची तुम्ही कधी कल्पना केली नसेल. खरं सांगा, तुम्ही तुमची SIP कधी सुरू करणार आहात? खाली कमेंट्समध्ये तुमचं पहिलं पाऊल काय असेल किंवा तुम्ही आधीच SIP करत असाल तर तुमचा अनुभव शेअर करा, इतरांना प्रेरणा मिळेल. आणि जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर ती तुमच्या मित्र आणि कुटुंबियासोबत शेअर करा, जेणेकरून तेही या जादुई शक्तीचा फायदा घेऊ शकतील. धन्यवाद.